निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज.
आला.
हॅलो, नमस्कार मॅडम.
हा, श्री स्वामी समर्थ बोला ताई.
तुम्ही त्या दिवशी शेअर केलं ना, तर त्या माझ्या शिर्डीच्या सासूने मला फोन केला.
हा.
मावस सासू आहे ना माझी शिर्डीमध्ये, तिने फोन केला.
हा हा.
म्हणले अगं वैशाली, तुझ्यासारखंच ही कथा वाटत होती मला. म्हणलं कसलं, मला माहित नाही काय बोलताय ते, मला माहितच नाही.
अय्या. हा
मी तुमच्या संग गेल्या महिन्यात 28 तारखेला का 27 तारखेला बोलले होते.
हा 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 हा.
29 तारखेला माझ्या मिस्टर गेलते ना.
हो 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 हो.
तर ती म्हणली अगं तू टाकलंस हे 2000 तरी लोक स्वामी समर्थाच्या वाट्यावर येतील, बरं झालं टाकलंस ते, मी तुझं पूर्ण ऐकलं. म्हणजे मावस सासू मला सांगत होती, तेव्हा मी बघितलं ते मला किती लाईक पडलं, किती लोकांनी बघितलं, हे ते सगळं सांगत होती.
हा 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 हा. हा हा हा. अच्छा अच्छा अच्छा. हा हा.
म्हणलं बरं झालं 2000 लोक जरी स्वामींच्या वाट्यावर गेली तरी माझे,
हो हो, खरं आहे ताई.
तर हे टाकलं ते चांगली गोष्ट आहे, चांगलं झालं.
हा हा. मग तुम्हाला काही त्रास नाही झाला ना ताई त्याचा?
नाही नाही, उलट लोकांनी मला आशीर्वाद दिला की तुमच्या ऐश्वर्या माघारी येईल, तर आनंद आहे ना.
हो, रडू नका ताई, रडू नका. हे बघा, संकट प्रत्येकावर येत असतात.
मग त्यांनी सांगितलं बघा, 10 जणांच्या तोंडात आलं की तुमच्या ऐश्वर्या 100 किती 12 का 212 असं काहीतरी लाईक होते त्याच्या.
हा. अच्छा अच्छा. हा हा.
मला वेदांत सांगत होता, अगं म्हणलं मम्मी, आणि माझ्या सासूला सगळं माहिती आहे, नवऱ्याची मावशी आहे शिर्डीमध्ये.
अच्छा अच्छा. हा
तिने मला सांगितलं अगं वैशाली अर्ध तर ऐकलं, त्यात तुझं नाव तर नाही ना. नंतर पुढं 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 मला कळलं की वैशालीचाच आवाज आहे, वैशालीच सांगते.
हा हा हा. अय्या बघा, कसं ओळखून घेतलं ना.
जर तिने तिने ओळखलं आणि नंतर मला तिने फोन केला, तू कुठं काय बोललीस का गं? म्हणलं नाही, माझ्या डोक्यातच येत नव्हतं.
हा हा हा.
मग नंतर मी म्हणलं अगं अहो आत्या, मी त्या ह्यांना फोन केलता, त्या ठाण्याला राहतात आणि मी टेन्शन मध्ये होते, मी बोलत गेले, जे माझ्या मनात होतं ते बोलत गेले, चुकलं का माझं?
हा हा.
मला म्हणलं नाही ग बाळा चुकलं, तू बोललीस ते चांगली गोष्ट केलीस. आणि 2000 लोक जर आपल्या स्वामींच्या हे केलं तरी चांगली गोष्ट आहे, अनुभव सत्य आहे.
हो हो. बरोबर बरं.
तिला आनंद झाला, नवऱ्याची मावशी आहे 3 नंबरची, तिने सगळ्या नातेवाईकांना सांगितलं आपल्या वैशालीने असं केलं.
बघा बघा. हा. अय्या बघा.
सगळ्यांना म्हणजे नवऱ्याची माणसं माझ्या चांगली आहे, सगळी चांगली आहे, सगळी चांगली आहेत.
चांगली माणसं आहेत. हा
त्यांनी सगळ्यांनी सांगितलं हे बघ, कुणी ना कुणी तुला आशीर्वाद दिला ना, नक्कीच तुझी ऐश्वर्या माघारी यावी एवढी आमची पण अपेक्षा आहे.
हा. बरोबर बरोबर. येणार ताई. आणि तुम्ही एक बघा ताई, तुम्ही त्यातल्या कमेंट वाचल्या का?
वाचलं ना, लोकांनी सांगितलं
हा, किती जणांनी सांगितलं की नाही ताई तुमची ऐश्वर्या येईल परत.
ऐश्वर्य परत घेऊन येईन. मी देवाला एवढं सांगते, देवा माझ्याकडे सगळं आहे.
हां.
माझा रूम आता मी बनवला ना मॅडम, 1150 घरांमध्ये एक नंबरला माझा रूम बनवलाय मी.
हो, हो ताई. हां.
1150 घरांमध्ये, त्याकरता माझ्याकडे काहीच कमी नाही, पैसा नकोय मला,
होईल ताई, सगळी तुमची इच्छा पूर्ण होईल.
फक्त एकच गोष्ट,
रडू नका तुम्ही आणि एवढं दुःखी पण नका होऊ. तुम्ही तुमची सेवा चालू ठेवा.
तुम्ही अशी शेअर करत राहा, अशी शेअर करत राहा लोकांचे, आणि खरंच स्वामी भक्त भरपूर आपले होते.
बरं. हो, खरंय, खरंय ताई.
प्रत्येकाच्या वाट्याला हा सुखाचा आशीर्वाद यावा आणि सगळ्यांना स्वामींची
बरोबर. येणारच. खरंय. जो करतो सेवा त्याला मेवा मिळणार.
तुम्ही जे काम करताय ना हे,
सत्कर्म जे करतो ना ताई, चांगल्या कर्माचं काही ना काही कुठे ना कुठे फळ असतं.
हा
थोडेफार आपले प्रारब्धाचे भोग असतात. ते दुःख थोडंफार प्रत्येकालाच आहे, कोणाला नाहीये.
हो
पण कसं आहे त्यातनं पण मार्ग निघतो ना.
हो हो हो. पण तुम्ही जे काम करताय ना ते लाख कोटी कसे मी आभार मानू मला नाही कळत, की तुम्ही खरंच चांगलं काम करताय.
हां. हं. <chuckles>
परमेश्वर
स्वामींची कृपा आहे ताई ती स्वामींची.
अजून सत्य अनुभव येते तुमचे, खोटे नाहीत.
हो, एकही खोटा नाही ताई.
माझा ॲड्रेस माझा
एकही खोटा नाही. उलट तुम्हाला सांगते, माझे अनुभव शेअर करायला मला वेळ नाहीये सध्या.
हा
कारण एवढे एवढे पेंडिंग आहेत ना ताई अनुभव, पूर्ण जुलै पॅक आहे.
माझ्या लक्षात नाही आलं हो मॅडम, कारण आपण बोललो होतो एक महिन्यापूर्वी ना, गेल्या 27 तारखेला बोललो होतो, 27 का 28 तारखेला बोललो होतो.
हो, हो, हो. हां, हां. एक-एक महिन्याने येतायत ना ताई अनुभव प्रत्येकाचे.
तर माझ्या
आता मी तरी रोजचे 3-4 टाकते ना ताई.
हा नाही नाही तुम्ही टाक, माझ्या लक्षातच नाही. तिने जेव्हा माझ्या की अगं ते तुझेच अनुभव आहेत, म्हणजे तिने अर्धा एकच पर्यंत त्याच्यात माझं काही कळलं.
अच्छा. हां, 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 हां. बघा लगेच ओळखलं.
आणि नंतर ती म्हणली, जेव्हा तू म्हणलीस की माझे मिस्टर 8 दिवस, तेव्हा तिच्या पटकन डोक्यामध्ये आलं
हां, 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 हां.
असं.
बरोबर.
पण तुम्ही हे करताय लाख लाख असे अनेक अनेक अनुभव लोकांचे टाकत चला.
हो, हो ताई, हो ताई.
आणि सत्य आणि माझं तर नाही हो, माझ्यापेक्षा तुम्ही मोठे आहात.
तुमचे आशीर्वाद असू द्या, सगळं व्यवस्थित होईल आणि तुमच्यावर तर स्वामींची आहेच कृपा ताई. बघा ऐश्वर्या तुमची येणार आणि अगदी शीतल, सोजवळ अशी येणार, की जी तुम्हाला सगळ्यांना सांभाळून घेईल.
कशी किती हो. आणि तुम्ही हे काम करताय ना, फार फार मोठं लाख मोलाचं करताय.
हां ताई? <chuckles>
आणि एवढ्या नातेवाईकांनी आमच्या बघितलं ना, आता सगळे बघायला लागलेत तुमचे चॅनल, कारण ते म्हणतात हा अगं तू कसं काय तुला डोक्यात आलं तुझ्या, म्हणलं माझ्या नाही, मी अचानक फोन केला आणि अचानक बोलत राहिले मी, मला काही कळलं नाही मी काय बोलते, फक्त खरं बोलत जात होते.
हो ना? हां, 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 हां.
आणि माझा ॲड्रेस पत्ता, मी महाराष्ट्र नगरमध्ये मानखुर्दमध्ये राहते, माझी बिल्डिंग 33 आहे, माझा रूम नंबर 316 आहे.
अगदी बरोबर आहे. हो.
सत्य घटना सत्य परिस्थिती मी सगळं सांगणार लोकांना, कारण माझे जे अनुभव आहेत ते माझ्या अख्ख्या कॉलनीला माहिती आहेत.
बरोबर. अगदी, अगदी. खरंय, खरंय ताई.
कारण माझं खोटं कुठंच नाही आणि मी सत्यानेच कामं करते.
बर बरोबर.
आणि माझं गाव भोर आहे, माझं गाव महुडे आहे,
हे शेअर करू का ताई, हे तुम्ही बोलताय ते?
सगळं सगळं करा. मी मला जर मुलगी
हां, कारण मी थोडी प्रवासात आहे, मध्ये रेंज जाईल. हां.
झाली ना मॅडम, तर मी माझ्या मुलीचे सगळे फोटो, पहिल्या मुलीचे आणि दुसऱ्या मुलीचे, हे सगळ्यांना स्वामींना सांगेन.
हं, हं. हां, हां, हां.
आणि मरसपर्यंत अक्कलकोट मी सोडणार नाही, मी मरसपर्यंत.
खरंच, खरंच. येणार ताई, होणार. तुमचं काही वय नाही एवढं.
माझ्या मुलीचे मॅडम, माझ्या मुलीचे तुमच्या ग्रुपवर फोटो टाकू का हो?
होणार.
टाका ना ताई.
तुम्हाला बघायचंय का माझी मुलगी?
मला पाठवा, पर्सनलला पाठवा, चालेल.
पाठवू का? तुम्ही जर फोटो बघितला ना माझ्या कुटुंबाचा तर तुम्ही म्हणाल खरंच तुम्ही बोलताय.
पाठवा पाठवा. हां.
आणि माझ्या घर तिच्या स्वप्नातलं बनवलं की माझी राजकुमारी ह्यात खेळली पाहिजे, पण देवाने नाही केली.
आई. आई गं! नाही ताई, एवढं दुःखी नाही व्हायचं.
सगळं तुम्ही सत्य. आणि माझ्या रूमवर तुम्ही कुणालाही, हा ह्यात माझं खोटं जर असेल ना मॅडम तर हे कर, कारण माझं मी बिल्डिंग नंबर, रूम नंबर सगळं सांगते, गाव शिव मी काय आहे मी सगळं खरं ते सांगते, माझ्या आयुष्यामध्ये काय घडलं तेही सांगते, पण मला सगळ्या स्वामींनी वाचवलं हेही मी सांगते.
हे बघा, संकट कुणाला नाही येत. हं. बरोबर, बरोबर. खरं आहे.
पण मध्यस्थी मी पुरस्कार करत होते, म्हणजे स्वामींच्या फोटोकडे बघत,
हो, हो. साहजिक आहे, साहजिक. होऊ शकतं तसं.
पण ते परत मी त्याच रूटला आले परत.
मग बघा ना, तुम्हाला खूप छान अनुभव येणार.
आणि माझ्या मिस्टर पण हा मी सगळे तुमच्या अकाउंटला तुम्ही सांगा कुठल्या याला पाठवू, मी सगळे पाठवते.
हा याच याच हा आपला व्हॉट्सअप नंबर आहे.
तुम्हाला आवडेल ना मी पाठवलेलं?
आ?
आवडेल ना माझ्या मुलीचे फोटो पाठवलेले?
अरे का नाही पाठवून चालणार ताई?
हा
पाठवा, पाठवा. मला ह्या नंबरवर पाठवा.
पाठवू? कधी पाठवू?
हो. आत्ता पाठवले तरी चालतील. मग मी हा व्हिडिओ बनवेल त्याच्यात टाकेल.
ए वेदांत, आपल्या ताईचे फोटो पाठव ना.
हां.
ये सर माझ्या ताईचे फोटो पाठव ना.
हां ताई. हां, हां पाठवा याच्यावर हां.
पाठव.
श्री स्वामी समर्थ ताई.
हा पाठव. स्वामी समर्थ मॅडम.
की असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.